श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, यावर्षी एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर या दिवशी आपण सर्व लक्ष्मी देवीची यथाशक्ती पूजा करत असतो. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण झाडूला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो. कधी झाडूला चुकूनही पाय लागला तर आपण पाया पडतो. तसेच लक्ष्मीपूजनामध्ये सुद्धा झाडूला खूप महत्त्व आहे. तर दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाला झाडू खाली एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. ही वस्तू दिवाळीला आपल्याला ठेवायची आहे, नंतर ते वस्तू आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे. याने आपलं संरक्षण होईल, आपल्या आयुष्यातील सर्व इडापिडा, दुःख, अडचणी, संकट आपल्यापर्यंत येणार नाही. एक संरक्षण कवच तयार होईल. तर ही कुठली वस्तू आहे, हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपण सर्व लक्ष्मी पूजनाला खूप काही गोष्टी आणत असतो, खूप काही खरेदी करत असतो. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने खरेदी करत असतो. पण खरा तर लक्ष्मी पूजनाला ज्या गोष्टींचा मान असतो तर ते असते शिरई म्हणजे झाडू. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा आहे. या झाडूचे सहाय्याने आपण अलक्ष्मीचा घरातून बाहेर काढतो. झाडूने कोणालाही मारू नये. तसेच मिठाला सुद्धा या दिवशी मान असतो. मीठ हा लक्ष्मीचा भाऊ आहे, तो तिच्या पाठोपाठ समुद्र मंथनातून बाहेर आला होता. मीठ हे संसाराचे सार आहे, ते नसले तर आयुष्य अडणी होईल. चुकून जरी मीठ जमिनीवर सांडले तर आपले आई वडील मुलांना धाक दाखवतात की हे मीठ सांडू नये, नाही तर हे पापण्यांनी आपल्याला भरावे लागते. तर अशा प्रकारे मिठाला सुद्धा खूप महत्त्व आहे. लक्ष्मी पूजेला खडे मीठ किंवा सांधे मीठ आपल्याला वाटीत घेऊन त्यांची सुद्धा पूजा करून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्या घरातील अलक्ष्मी दूर होऊन लक्ष्मी नांदावी. जसे शिरई आपण घेत असतो तसेच मिठाचा सुद्धा महत्त्व आहे. मिठाची सुद्धा या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आता झाडू हा आपल्याला धनतेरसलाच खरेदी करायचा आहे. झाडूची पूजा करायची आहे. झाडूला एक कलावा बांधायचा आहे, दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे आणि पंचोपचारे पूजा करायची आहे. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू खाली आपल्याला काय वस्तू ठेवायची आहे, लक्ष्मीपूजनाची मांडणी आपल्याला कशी करायची आहे, झाडू कुठे ठेवायचा आहे याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकतात. आता जो झाडू तुम्ही लक्ष्मीपूजनाला घेणार आहे त्याखाली तुम्हाला एक कापड ठेवायचं आहे. लाल किंवा पिवळ्या कलरचं तुम्ही घेऊ शकतात.
किंवा मग एक पोटली सुद्धा तुम्ही तयार करू शकतात. एक छोटासा चौकोर आपल्याला एक लाल किंवा पिवळ्या कलरचा कापड घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला वस्तू ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचा नाणा, दोन कापराच्या वड्या, जमलं तर भीमसेनी घ्या, नसलं तर साधा घेतला तरी सुद्धा चालेल, दोन अखंड लवंग आणि चार काळी मिरी हे सर्व वस्तू आपल्याला त्या कापडमध्ये पोटली करून तयार करायची आहे. एक पोटली आपल्याला तयार करायची आहे. बघा मी परत सांगते तुम्हाला, त्यामध्ये काय टाकायचं आहे. एक रुपयाचा नाणा, दोन कापराच्या वड्या, दोन अखंड लवंग आणि चार काळी मिरी हे वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकून एक पोटली तयार करायची आहे आणि हे आपल्याला लक्ष्मीपूजन खाली आपल्याला ठेवायचे आहे. रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उत्तर पूजा करतो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की हे पोटली आपल्याला उचलायची आहे. त्यामधला एक रुपया आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे. तुम्ही पर्समध्ये ठेवा किंवा मग तिजोरीमध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. दुसऱ्या वस्तू जे आहे कापूर आणि लवंग जे आहे ते आपल्याला एका पंतीमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. यामुळे जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे, वाईट शक्ती आहे, वाईट दोष असतील ते जळून जातील. या वासामुळे ते घराच्या बाहेर जातील. तसेच ज्या चार काळी मिरी आहे ते आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि बाहेर जाऊन आपल्याला चारही दिशांनी ते फेकायचे आहे. या मिरी चारही दिशेंना फेकल्यामुळे चारही बाजूने येणारे जे काही संकट आहे, दुःख आहे, अडचणी आहेत ते आपल्यापर्यंत येणार नाही. हे चारही बाजूंनाच राहतील, ते आपल्यापर्यंत येणार नाही. किंवा काही संकट आले तर यामुळे आपल्याला बळ मिळतं, हे त्यामागचं कारण आहे. तर घरातील अलक्ष्मी, घरातल्या वाईट गोष्टी बाहेर काढून टाकण्यासाठी हा दिवस असतो, कारण आपण या दिवशी झाडूने अलक्ष्मी बाहेर काढतो. तर यासाठीच या झाडू खाली अशी पोटली ठेवल्याने या वस्तू ज्या आहेत ते प्रभावी बनतात आणि त्यामुळे झाडू जसा सगळी घाण घरातली बाहेर काढतो त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी, दुःख, संकट बाहेर काढून टाकण्यासाठी या पोटलीचा आपल्याला उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी आहे, न विसरता करा. ह्या सर्व वस्तू आपल्या घरातल्याच आहे, जे घेऊन आपल्याला अगदी साधा आणि सोपा पण तितकाच प्रभावी उपाय आपल्याला नक्कीच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.